जामखेड तालुक्यात झालेल्या मुसळधार पावसामुळे मोहरी तलावाच्या सांडव्यात मोठं भगदाड पडून पाणी वाहू लागल्यानं तलाव फुटण्याचा गंभीर धोका निर्माण झाला होता हा धोका टाळण्यासाठी आमदार रोहित पवार यांनी वेळ न दवडता स्वतः पुढाकार घेत तातडीनं स्वखर्चातून मदत पुरवली कालव्याच्या सांडव्यात खच झाल्यानं तलावाचं पाणी परिसरातील सोनेगाव धनेगाव चिंचपूर जवळके तरडगाव या गावांमध्ये झिपावण्याची शक्यता होती त्यामुळे गावकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं या परिस्थितीची माहिती मिळताच आमदार रोहित पवार यांनी घटनास्थळी धाव घेतली पाहणी केली आणि प्रशासनाकडे साधनसामग्री उपलब्ध नसल्यानं स्वतःच्या खर्चातून तीन पोकल्यान जेसीबी तसेच एक हजार गुणी सिमेंटची व्यवस्था करून कामाला सुरुवात केली तलाव सुरक्षित ठेवण्यासाठी सध्या तातडीनं दुरुस्तीचं काम सुरू असून पावसानं उघडीत दिल्याबरोबर प्रशासनाच्या मदतीनं कायमस्वरूपी दुरुस्तीचं काम हाती घेतलं जाणार आहे मोहरी खरडा जायभायवाडी या गावांसाठी पाणीपुरवठ्याचं प्रमुख साधन म्हणजे हाच मोहरी तलाव आहे त्याचबरोबर खालील गावातील शेतीही याच तलावावर अवलंबून आहे जर हा तलाव फुटला असता तर नागरिकांपुढं पिण्याच्या पाण्याचा गंभीर प्रश्न आणि शेती वसाहतींवर पुराचा मोठा धोका निर्माण झाला असता त्यामुळे नागरिकांनी काळजी करू नये तलाव सुरक्षित राहण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न सुरू आहेत प्रशासन आणि कार्यकर्त्यांच्या मदतीनं हे काम तातडीनं पूर्ण केलं जाईल अशी माहिती आमदार रोहित पवार यांनी दिली आहे मौरी प्रकल्प एक अतिशय महत्वाचा असा प्रकल्प आहे खरडा शहर हे त्या प्रकल्पावर पाण्यासाठी अवलंबून आहे त्याच्याचबरोबर या प्रकल्पामुळे आसपासमध्ये असणाऱ्या सगळ्या शेतकऱ्यांना शेती ही करता येते उन्हाळ्यापर्यंत पाणी इथं पुरत असतं पण आता तुम्ही बघाल इथं अतिवृष्टी झाल्यामुळे हा जो भराव आहे त्याच्यामध्ये पाणी अडत होतं हा भराव पूर्णपणे खचला आहे फुटला आहे खरं तर मागच्या बाजूला आपण बघितलं तर शंभर मीटर जमीन ही पाण्याली तिथं खाल्लेली आहे तिथं खड्डा झालेला आहे अधिकारी आमच्या ऑफिसचे कर्मचारी हे सातत्याने लोकांच्या संपर्कात होते खालच्या बाजूला असणाऱ्या गावातल्या लोकांना सांगून आपापली अप घरं जी काही नदीच्या जवळपास आहे त्यांना तिथं बाजूला काढण्यात आलेलं आहे त्यामुळे जीवितहानी कुठेही झालेली नाही पण पाणी हे वाढत चाललेलं आहे पाऊस अजून जर पुढे वाढला तर मोठ्या प्रमाणात अडचण होऊ शकते त्यामुळे आता इथे एक जे सी बी एक पर्यायी पाण्या पाणी जाण्यासाठी व्यवस्था आता अधिकारी आम्ही सर्वजण तिथे करत आहोत त्याच्याचबरोबर दोन एल आर जे विहीर खांद्याचे मशीन असतात तेही आता ता अर्धा तासात एक तासात इथे येत ता आहेत काही टू टेनचं मशीन हेही आपण सांगितलेलं आहे आणि पलीकडच्या बाजूला जो भराव आहे तो आता खचत असल्यामुळे त्याला आता आपल्याला खसतरी थांबवायचं आहे त्यामुळे त्यासाठी आपण हजार एक गोनी सिमेंट हे आणलेलं आहे तसंच तसंच सिमेंट आपण पाण्यामध्ये अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली पलीकडच्या बाजूला जर टाकू शकलो आणि तो जे पलीकडे पाणी अख्खा भराव खात चाललेला आहे तो कुठेतरी थांबेल जेणेकरून पुढे काही धोका होणार नाही पुढे पाण्याचा जो विसर्ग आहे अजून वाढणार नाही याची ते एक दक्षता आपल्याला घ्यायची येस्थान मीडियासाठी प्रतिनिधी नासिर सह अशोक निमनकर जामखेड